नवापूर तालुक्यातील झामट्यावड ते वडझाकण या रस्त्यादरम्यान एका नाल्यावरील फरशीच्या सिमेंट पाईपमध्ये एका इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळाल्याने खळबळजनक घटना घडली आहे. नाल्याच्या पाईपमधून नजीकच्या शेतात काम करणाऱ्या महिलेला जवळून दुर्गंधी आल्याने व नाल्याच्या आजूबाजूला कुत्रे फिरू लागल्याने तिच्या मनात शंका आली व तिने आपल्या मुलाला फोन करून सांगितले. त्याने लगेच खांडबारा पोलीस स्टेशनला फोन लावला. घटनास्थळी तात्काळ खांडबारा पोलीस दूरक्षेत्राचे सर्व पोलीस कर्मचारी, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे आदी उपस्थित झाले. त्यांनी आपल्या कर्मचारीसह अतिपरिश्रम घेऊन कुजलेला मृतदेह बाहेर काढले असता मयत अज्ञात इसमाला जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्यासाठी त्याला लग्न मंडपाच्या कापडात गुंडाळून तोंडावर प्लास्टिकची पिशवी लावून पाईपमध्ये दडपून ठेवले होते. मृतदेह बाहेर काढले असता त्याच्या डोक्यावर वजनदार हत्याराने मारलेले दिसून आले. मयत व्यक्तीच्या पॅन्टच्या खिशात आधार कार्ड मिळाले. त्याचे नाव राकेश रमेश समाल व 29, राहणार विष्णुनगर 2, बामरोली रोड, उधना, सुरत असे कळाले. मयत युवकाला कोणत्या कारणाने जीवेठार करण्यात आले, त्याच्या मारेकरी कोण याचा शोध पोलीस प्रशासन करीत आहे.